Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत 20 टेबलांवर होणार मतमोजणी, निकालाकडे मतदारसंघाचे लक्ष. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील 3,12,664 मतदारांपैकी 2,17,853 मतदारांनी बुधवारी झालेल्या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावल्याने एकूण 69.68% इतक्या मतदानाची नोंद झाली आहे. यामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीतील मतदानापेक्षा यंदा मतदानाच्या टक्केवारीत 1.9% वाढ झाली आहे. लाभ कोणाच्या पारड्यात जाणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. तर शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजल्यापासून राजीव गांधी भवनमध्ये मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. तर मतदारसंघातील निवडणुकीची मतमोजणी 14 फेऱ्यांमध्ये 20 टेबलांवर होणार आहे. प्रशासकीय यंत्रणेने तयारी पूर्ण केली असून मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. तर राजीव गांधी भवन परिसरात मतमोजणी केंद्रावर कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली असून निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन केले जाणार असून मतमोजणीसाठी नियुक्त अधिकाऱ्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. प्रत्येक टेबलावर पर्यवेक्षक आणि सहाय्यक अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतमोजणीच्या प्रत्येक टप्प्यांवर राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली असून इचलकरंजीतील निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे मतदारांसह सर्वच पक्षांचे लक्ष लागले आहे. निकालाने या भागाच्या राजकीय समीकरणांवर मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. मतमोजणीच्या प्रक्रियेनंतर अंतिम निकाल अधिकृतरित्या जाहीर करण्यात येणार आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.